श्रीदेवी भराडी प्रसन्न. श्रीदेवी भराडी मातेच्या कृपेने संपन्न होणार आंगणेवाडी वार्षिकोत्सव दोन हजार पंचवीस, बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. यात्रेकरू भाविकांना नम्र सूचना. देवीचे दर्शन पहाटे तीन वाजता सुरू. रात्री दहा ते मध्यरात्री एक वाजेपर्यंत धार्मिक विधीसाठी दर्शन व ओटी भरणे बंद राहील. रविवारी तेवीस फेब्रुवारीला सायंकाळपर्यंत दर्शन सुरू राहील. नऊ रांगेतून देवीचे दर्शन सुलभ आणि कमी वेळात होणार आहे. देवीचे दर्शन रांगेत राहूनच घ्यावे. देवीचे दर्शन व ओटी भरणाऱ्या भाविकांनी कोणत्याही रांगेचा वापर केल्यास स्वस्त व सुलभ दर्शन होईल. देवीचा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. वाहने पार्किंगची व्यवस्था कणकवली व मालवण या दोन्ही बाजूने करण्यात आली आहेत. दुसऱ्या वाहनांना त्रास होणार नाही याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी. शिस्त व संयमांचा वापर करावा. दिव्यांग भाविकांना थेट मंदिरापर्यंत येण्यासाठी विशेष व्यवस्थापना. आपले नम्र आंगणे कुटुंबीय, आंगणेवाडी.